वसंत अत्यंत शिस्तीने काम करणारा एक माझा सहकारी आहे.
अखेरचा जय महाराष्ट्र. राजसाहेब मला माफ करा, असं म्हणत मनसे नेते वसंत मोरे यांनी आपल्या सर्व पदांचा राजीनामा देत मनसेला रामराम केलंय. वसंत मोरे आपल्या पत्रात म्हणतात, प्रति राज ठाकरे, आपणास सप्रेम जय महाराष्ट्र. पक्षाच्या स्थापनेपासून किंबहुना त्याही आधीपासून पक्षाचा सदस्य आणि इतर पदांवर काम करत असताना आपण दिलेल्या जबाबदाऱ्या आणि आदेश यांचे पालन करण्याचा मी माझ्या परीनं प्रयत्न करत आलोय. पक्ष संघटना वाढीसाठी गेली 18 वर्ष सातत्यानं काम करत असताना पुणे शहरात आणि सरचिटणीस म्हणून महाराष्ट्रात कार्यरत राहिलो. परंतु अलीकडच्या काळात पुणे शहरातील वरिष्ठ पदाधिकाऱ्यांकडून माझ्या विरोधात होत असलेले पक्षांतर्गत गलिच्छ राजकारण आणि पक्षाप्रती असलेल्या माझ्या निष्ठेवर उपस्थित होत असलेले प्रश्नचिन्ह माझ्यासाठी अत्यंत वेदनादायी आहे. भविष्यात पक्षाचे लोकप्रतिनिधी निवडून यावेत यासाठी मी स्थानिक पदाधिकाऱ्यांना सामावून घेऊन मदत आणि उपक्रम देतो, त्यांना ताकद देतो. त्या सहकाऱ्यांची शहरातील वरिष्ठ पदाधिकाऱ्यांकडून कोंडी करण्याचं तंत्र अवलंबलं जातंय. म्हणून मी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्राथमिक सदस्यत्वासह सर्व पदांचा राजीनामा देतोय, असं वसंत मोरे यांनी म्हटलं. गेल्या अनेक दिवसांपासून पक्षांतर्गत राजकारणामुळे वसंत मोरे यांची पक्षात घुसमट होत होती. त्यांनी अनेकदा याबाबत राज ठाकरे यांच्याकडे तक्रार देखील केली होती. परंतु परिस्थिती जैसे थे राहिल्यानं अखेर वसंत मोरे यांनी टोकाचा निर्णय घेत आपल्या सर्व पदांचा राजीनामा देत मनसेला रामराम केलाय. त्यामुळे वसंत मोरे यांच्यासारख्या तडफदार कार्यकर्त्यांनी पक्ष सोडून जाण्यामुळे मनसेसाठी हा मोठा धक्का मानला जातोय. मोरे आता कोणत्या पक्षाची वाट धरणार याची उत्सुकता आहे. वसंत मोरे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. तेव्हा आता वसंत मोरे काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.